जय श्रीराम मित्रांनो, मी प्रसाद. यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तर मित्रांनो, मला आज कंपनीतनं कॉल आला होता, तर बोलले आज पुण्याला जायचं आहे, म्हणून आज मी पुण्याला चाललेलो आहे. पुण्यात मी चाललेलो आहे मार्केटला, म्हणजेच नानापेठमध्ये. जाताना आम्ही थांबलो जाधव भेळवाले यांच्या सुप्रसिद्ध मिसळ खायला थांबलेलो होतो. तर मित्रांनो, तुम्ही जेजुरी सासवड या रस्त्याने प्रवास करत असाल तर तुम्ही ह्या हॉटेलला नक्की भेट द्या, खूप छान मिसळ मिळते. मिसळ खाऊन आम्ही हडपसरला आलो. पुढे बघतोय तर काय, खूप ट्रॉफिक होतं. मार्केटला जाण्या अगोदर पहिल्यांदा पार्किंगला गाडी लावले, ते म्हणजेच महात्मा फुले पार्किंग. मार्केटला जाताना पहिल्यांदा म्हणालं गणपती बाप्पांचं दर्शन घ्यावं. गणपती बाप्पांचं दर्शनाला गेलो, बाहेर खूप गर्दी होती. मित्रांनो, तुम्ही पण गणपती बाप्पांचे दर्शन करून घ्या. गणपती बाप्पांचे दर्शन झाल्यानंतर आम्ही इलेक्ट्रिक मार्केटला जाणार होतो. मार्केटमध्ये गेलो आणि थोडं फिरलो. मार्केटमधील एका शॉपमध्ये मोबाईल कवर खूप भारी होता, मला तो आवडला. मग मी मोबाईल कवर घेऊन परत गाडीकडे निघालो होतो. गाडीकडे जाताना काका हलवाई यांच्या मिठाई दुकानापाशी दत्त जयंतीनिमित्त भजनाचा कार्यक्रम ठेवला होता. मी थोड्या वेळ तिथे ऐकत थांबलो आणि फालुदा प्यायला गेलो. फालुदा पिऊन झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं मोशीला. मोशीला खूप मोठं एक्झिबिशन होतं. आम्ही मार्केटमधून काही मटेरियल एक्झिबिशनमध्ये देण्यासाठी घेतलं होतं. आम्ही ते मटेरियल देऊन घरी निघालो. तर मित्रांनो, यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअरसुद्धा करा आणि मराठी माणूस आहे, सपोर्टसुद्धा करा मित्रांनो. जय श्रीराम.